नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पाऊलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं आहे की कला स्वतःच आवरत असते तेव्हा अद्वैतच्या मोबाईलवरती फोन येतो. कला उचलते आणि अद्वैत म्हणतो, एक सेकंड, मी उचलणार, माझा फोन आहे ना. तेव्हा काउन्सिलरचा फोन आलेला असतो. लाऊडस्पीकरवरती अद्वैतने फोन टाकलेला असतो. काउन्सिलर म्हणतो, मी सांगितलेली कामं तुम्ही केलीत का? त्यावरती अद्वैत म्हणतो, हो केली. मग दोघं आठवू लागतात, कोणती कामं? कला म्हणते, आम्ही दोघांनी एकत्र किचनमध्ये स्वयंपाक केला, एकत्र गादी घातली, एकत्र चादर, बाकीच्या सर्व गोष्टी आम्ही एकत्र केला. तो म्हणतो, हे काय कामं आहेत का? आता मी तुम्हाला एक काम सांगतो, दोघांनी मिळून जाऊन मार्केटमधून भाजी घेऊन यायची. असं त्याने काउन्सिलरने आता या दोघांना नवीन काम दिलेलं असतं. तर कला आणि अद्वैत हे दोघंही आता भाजी आणायला जाणार आहेत. अद्वैत कलाला म्हणतो की हे असलं काही काम असतं का? माझं प्रोफेशन वेगळं आहे. कला म्हणते, ठीक आहे, तू जा एकटा. त्यावरती अद्वैत म्हणतो, अगं पण मला माहितीच नाही ना काय घ्यायचं ते.